तुमच्या शरीरातलं वाईट कोलेस्ट्रॉल फटाफट कमी करणारी कोणती भाजी आहे? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. आपल्याला माहिती आहे की आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये जे वाईट कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स आहेत ते नियंत्रणात ठेवायला डॉक्टर सांगतात. आणि हे जर तुम्हाला नियंत्रणात ठेवायचं असेल किंवा वाढलेलं कोलेस्ट्रॉल पटकन नॉर्मलला आणायचं असेल तर एक भाजी खायची आहे आणि ती भाजी दुसरी तिसरी नसून दुधी भोपळा आहे. येस, बारमाही मिळणारा हा दुधी भोपळा आणि याचा रस न पिता हा दुधी भोपळा असाच खायचा आहे कच्चा. एकतर किसून तो तुम्ही सॅलडसारखा खाऊ शकता किंवा त्याचा तुकडे तुकडे करून त्याच्यावर चाट मसाला घालून तुम्ही खाऊ शकता. तुमचं कोलेस्ट्रॉल ड्रॅमॅटिकली खूप खाली येतं. याचबरोबर याच्यामध्ये फायटोस्टेरॉल्स आहेत जे तुमचं हार्ट चांगलं ठेवतात, याचबरोबर तुमचं कॅन्सरपासून प्रिव्हेन्शन करतात. व्हिटॅमिन ए आहे जे डोळे छान ठेवतं आणि तुमच्या शरीराअंतर्गत जे इन्फ्लमेशन आहे ज्यामुळे तुमचं वजन वाढलंय तेही कमी करायला दुधी भोपळा मदत करतो. त्यामुळे दुधी भोपळा रोज खा आणि मस्त फिट राहा. तुमचं हार्ट तुम्हाला thank you म्हणत राहील. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा डॉक्टर प्रिया स्नेह क्लिनिक या यूट्यूब चॅनलवर. Thank you.